जय सद्गुरू मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. नेचर ब्लॉग रेसिपी या चॅनलवर आपलं मनापासून स्वागत. मैत्रिणींनो, आज मी इथे मिरचीची रेसिपी बनवणार आहे आणि खूपच छान ही रेसिपी लागते जर या पद्धतीने बनवाल तर. इथे फ्रेश अशा या मिरच्या मी घेतल्या, त्याला ढोबळी मिरचीसुद्धा आपण म्हणू शकतो. तर ही तिखट मिरची नसते, ही लांब मिरची आहे, पण ही मिरची खायला खूप चविष्ट लागते. आणि अशा पद्धतीने मी इथं मध्ये चिरून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. त्यासाठी मी इथे बारीक चिरलेला कांदा, 2 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर आता आपण पाहूया, इथे एका बाउलमध्ये मी कांदा घातलेला आहे, हिरव्या मिरच्या घातलेला आहे, कारण लाल तिखटसुद्धा घालायचं आहे आपल्याला, त्यामुळे मी हिरव्या मिरच्या 2च घातलेल्या आहे. इथे मी गरम मसाला घेतलेला आहे, हळद, त्याच्यानंतर इथे लाल तिखट घेतलेला आहे. आपल्याला मसाले आवडीनुसार घ्यायचे आहेत. थोडं जिरं घेतलेलं आहे. आता तुम्ही पाहू शकता इथे मसाले आपल्या आवडीने घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर इथे मी एक छोटासा कप असं बेसन पीठ घेतलेलं आहे. नंतर इथे मी खूप सारी कोथिंबीर घातलेली आहे. आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. इथे मी अर्धा लिंबू पिळून घेत आहे. आपल्याला अजिबात पाणी घालायचं नाहीये. आता इथे आपण असं मिक्स करून घेऊया, पाणी न घालताच. तुमच्याकडे जर आमचूर पावडर असेल तर ती तुम्ही घालून घेऊ शकता. माझ्याकडे नव्हती म्हणून मी लिंबू घातलेला आहे. आता आपण ह्या मिरच्या अशा पद्धतीने भरून घेऊया. बघा, दाबून भरायच्या आहेत आपल्याला. आता या सर्व मिरच्या मी अशा पद्धतीने भरून घेतल्यात, पाहू शकता तुम्ही. सर्व मिरच्या आपल्याला अशाच भरायच्या आहेत आणि असं पूर्ण दाबून भरायच्या आहेत. मी इथे एक पॅन ठेवला आहे, आता तेल घालून घेत आहे.
तुम्ही कढईमध्ये सुद्धा बनवू शकता. आता आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपण एक एक मिरची अशी सोडून घेऊया. आता ही मिरची जी आपण बनवतो ती प्रवासासाठी सुद्धा तुम्ही 2 दिवस घेऊन जाऊ शकता. 2 दिवस टिकेल अशी ही रेसिपी आहे. तर सर्व आता या मिरच्या मी ठेवून घेतल्यात. आता मी इथे 2 मिनटाकरता झाकण ठेवत आहे. आपली 2 मिनटं झालेली आहेत. आता ह्या मिरच्या आपल्याला पलटी मारून घ्यायच्या आहेत. गॅस आपल्याला स्लोच ठेवायचा आहे. बघा, सर्व मिरच्या अशा पलटी मारून घेतलेल्या आहेत. आता आणखी 2 मिनटं झाकण ठेवलेलं आहे. तर पाहू शकता तुम्ही इथे आपल्या या दोन्ही साईडच्या कडनं मिरच्या झालेल्या आहेत, पाहू शकता. आणि खूपच ह्या चविष्ट मिरच्या लागतात खायला. तर मैत्रिणींनो, आपली ही मिरचीची रेसिपी तयार झालेली आहे. रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ कोणी नवीन बघत असेल तर सबस्क्राईब करा. तर चला मैत्रिणींनो, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.